राक्षाई बहु बहुउद्देशीय सेवा संस्था संचालित गो सं गोवर्धन गोशाळा राक्षसवाडी बुद्रुक ह ब प हरिभक्त पावणे महाराज यांनी ही गोशाळा चालू केलेली आहे. आज त्यांची आप आज आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी राक्षसवाडी बुद्रुक या गावामध्ये श्रीराम वस्तीमध्ये त्यांचं या शा गोशाळेचं कामकाज युद्ध पातळीवर चालू आहे. त्यांची आज आपण प्रतिक्रिया ऐकणार आहोत, त्यांच्याशी बोलू.
नमस्कार. आज आपल्या या राक्षसवाडी पंचक्रोशीमध्ये काही जे भाकड वयोवृद्ध जे निरुपयोगी असणाऱ्या गायी ज्या कत्तलखान्यामध्ये जात होत्या, आम्ही आमचे जे राक्षसवाडी भजनी मंडळ, आमचे गुरुबंधू जनार्दन तात्या बाराते आणि समस्त भजनी मंडळ या सगळ्याच्या विचारधारेतून आम्ही या ठिकाणी गोसंवर्धन गोपालन करण्याकरता आम्ही सर्वांनी एक विचार करून राक्षसवाडी बुद्रुक या ठिकाणी आमच्या राक्षसवाडीचे ग्रामदैवत राक्षसाई आणि ह्या राक्षसाई मातेच्या नावाने राक्षसाई बहुउद्देशीय सेवा संस्था संचलित गोवर्धन गोशाळा आम्ही आज या राक्षसवाडीच्या गावठाण वस्ती या ठिकाणी आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे.
महाराज, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी की तुम्ही कीर्तनरूपी समाजाची सेवा करीत आहेत, तुम्हाला अशी कल्प संकल्पना कशी म्हणजे तुमच्या आचरणात आली की तुम्ही गोशाळा तयार करावी, तिथं म्हणजे जनावरांचं संगोपन करावं, गोमातेचं संगोपन करावं, अशी संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली?
काय होतं, परमार्थाचा मेन अर्थच तोय की परोपकारिणीने परिनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माये, शांतिरूपे नव्हे कोणाचे वाईट, वाढवी महत्व वडिलांचे, भूतदया गायी पशुचे पालन, तानेल्या जीवन वना माझी. कारण परमार्थाचा अर्थच तोय जीवदया, कारण जीवाने जीवाची दया करणं, जीवाने जीवाची सेवा करणं हा परमार्थाचा मेन अर्थ आहे. आणि मग कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करणारे महाराष्ट्रभर अनेक नामांकित महाराज मंडळी या ठिकाणी फिरतात, त्याचं प्रबोधन करतात. पण सर सगळ्या जर गोष्टी आपण आत्मसात केल्या तर तो एक आम्हाला थिअरी विषय वाटतो, पण प्रॅक्टिकली जो विषय असेल तर तो गोमातेची सेवा करणं ही तुकाराम महाराजांनी सुद्धा आणि बाल गोपाल कृष्णांनी सुद्धा ते सिद्ध करून दाखवलं. म्हणून आमच्या एक संकल्पनेतून असं आम्हाला वाटलं की या ठिकाणी गाय गोमातेची सेवा करावी, गोसंवर्धन घडावं, गाय वाचवा, देश वाचवा. आणि त्याच्यामध्ये ह्या केंद्र सरकारने गोमातेला राजमातेचा दर्जा प्राप्त करून दिला. आणि म्हणून आरोग्याचा संबंध असणारी गायी, मातृत्वाचं या ठिकाणी संस्काराचं एक भूषण असणारी आपली ही संस्कृतीची गायी आणि त्या गायीचं पालन करावं असं आमच्या म्हणजे कीर्तनाच्या माध्यमातून आमच्या लक्षात आलं. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी एक चाळीस पंचेचाळीस गायांचा गोठा आणि त्या माध्यमातून आम्ही ही आमचं भजनी मंडळ ही स्वखर्चातून याची उभारणी या ठिकाणी करतोय आम्ही.
हिंदू धर्मामध्ये अ, गोमातेला अन्यसाधारण स्थान आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता एक काही मंडळींना, धर्मद्रोही मंडळींनी ही गायला वाटून घेतलं. तसं गाय हिंदू धर्माचं आराध्य दैवत आहे तिथपर बरोबर आहे, पण गाय ही मनुष्य धर्माचं आराध्य दैवत आहे. कारण कुठल्याही धर्माचा या गायीशी संबंध जोडलेला नाही. मनुष्य जात त्याच्या आरोग्याचं संवर्धन जर करायचं असेल तर त्याला गाई ही त्याचं एक माया असल्यासारखी गाई, ती कुठल्या धर्माला वाटून दिलेली नाही. पण एक आपला हिंदुस्थान हिंदूंचं असणार हे आधारस्थान म्हणून हिंदूंनी जास्त प्रमाणामध्ये गायी सांभाळल्या आर्याच्या काळापासून सुद्धा. कारण आर्य ब्राह्मण ज्या टायमाला भारतात आले, त्यांनी अतिक्रमण केलं, त्या टायमाला सुद्धा गायी वाचवण्याकरता भारतीय संस्कृतीमधल्या सर्व धर्मीय लोकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. आज सुद्धा महाराष्ट्रभर भारतभर जर पाहिलं आपण तर काही काही मुस्लिम समाजात सुद्धा गोपालनाचे गोटे आहेत. असं नाही एकट्या वैयक्तिक कुठल्या धर्माचा विषय नाही, पण मानवता हे टिकवण्याकरता आपल्याला गायीचं संगोपन करणं हे नुसत्या हिंदू धर्माचं आराध्य दैवत नाही, तर सकल मानव जातीचं हे आराध्य दैवत आहे. त्याच्यामुळं गायीची सेवा करणं ही प्रत्येक माणसासाठी तसं अनिवार्य आहे, बंधनकारक आहे. पण ज्याला जसं कोणाला शेतीचा प्रॉब्लेम असतो, कोणाला जागेची अडचण असते, कोणाला चाऱ्याची अडचण असते, कोणाला पाण्याची अडचण असते, आणि ज्याच्याकडे ह्या सोयी आहेत, ज्याच्याकडे ह्या सगळी साधनं आहेत, त्यांनी गायीचं पालन करावं, असंच ह्याच्या माध्यमातून आम्हाला संदेश द्यावा असं एवढं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
गावरान गाई संपत चाललेली आहे, त्या गाईचं अ, संगोपन करावं, ते गाई टिकवावेत, त्या राहाव्यात असं तुम्हाला वाटतं का?
हो, कारण काय होतं, पूर्वीच्या काळी जर आपण विचार केला तर शेती ही सेंद्रिय खतावरती चालायची, त्याच्यामुळं आरोग्य हे दणदणीत राहायचं. पण अलीकडच्या काळामध्ये ज्या टायमाला जर्सी गाय भारतात आली आणि जर्सी गाय भारतात आल्यानंतर शेतीच्या माध्यमातून जर पाहिलं तर अनेक प्रकारचे कीटकनाशक, केमिकलयुक्त असणारी खतं, औषधं आणि याचा परिणाम आरोग्यावरती झाला आणि त्याच्या माध्यमातून या शुगर, बीपी, डायबिटीस, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लिव्हर सायरोसिस, थायरॉइड सारखे वेगवेगळे आजार या ठिकाणी त्या भारतातल्या सर्व समाजाचं जीवन एक विस्कळीत झालं आणि कुठंतरी आरोग्य टिकावा, सेंद्रिय शेती व्हावी, जैविक खते प्राप्त व्हावीत, त्याच्यापासून भाजीपाला हा निरोगी खायला मिळावा, पोरांना सकस आहार म्हणजे गाईचं दूध मिळावा आणि ह्याच्या माध्यमातून गाय वाचणं गरजेचं आहे. कारण पूर्वीच्या काळात आज जर पाहिलं तर गायीची बहुसंख्य संख्या या ठिकाणी घटलेली आहे आणि
गावरान गाय दिसत नाही, ह्याच्या मागचं कारण काय असू शकतं?
याच्या मागचं कारण असं आहे की गावरान गाई मधल्या काही कालावधीमध्ये निरुपयोगी झाल्या आणि त्या लोकांनी कटई करतात त्या ठिकाणी दिल्या, कसायाला गायी विकल्या गेल्या आणि म्हणून ती कुठेतरी थांबावा असा हा सरकारचा एक उपक्रम आहे आणि त्याला आपण प्रतिसाद करणं हे आपलं प्रत्येक शेतकऱ्याचं या ठिकाणी ग्रामस्थांचं काम आहे.
गावरान गायी कटाईला जातात, त्यासाठी प्रतिबंधक म्हणून तुम्ही काय तुमचा संदेश देऊ शकाल?
आम्ही एक असा संदेश देऊ शकतो की ज्या गायी निरुपयोगी झाल्यानंतर तुम्हाला सांभाळता येत नाही ना, की अशा गायी तुम्ही गोशाळेमध्ये आणून सोडा.